नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात SM News 24.
रंगलं, इतकं कीर्तन रंगलं, विटेवरच्या मालकानं वीट सोडली, कीर्तनात देव नाचायला लागला. बरं, लवकर आई दिसायला लागली, लवकर बाप दिसायला लागला. माझी बायको अशी किचन वाट्यावरच मोबाईल मांडते, भाकरी करता करताच आईला व्हिडिओ कॉल करते, जेवली का? माझी नाही, तुमची, फक्त माझ्यावर घेतलं एवढं ध्यानात ठेवा. सगळं असंच झालं का? व्हिडिओ कॉलने जरा प्रेम कमी केलं बरं, मोबाईलने प्रेम कमीच केलं महाराज. प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आल्यामुळे प्रत्येक माणसाची मैत्री कमी झाली, भाव कमी झाला. तुम्ही अभ्यास करा महाराज, चार मित्र चौकात बसले ना ते एकमेकाला बोलत नाही सर, ते त्यांच्याच त्यात स्टेटस पाहतात, तो काय स्टेटस ठेवलं मी काय, ते गप्पा नाही मारत. जुने लोक आहेत ना, एवढीच पिढी आता ही, एवढीच पिढी आहे ह्यांच्याकडे मोबाईल नाही, नाही तर आता इथून पुढे सगळ्यांकडे मोबाईल आहे. प्रेम कमी होत चाललं बघा, भाव कमी होत चालला, फार अवघड झालं. पूर्वी 2-2 वर्ष त्या मुलीला माहेरी जायला भेटत नसायचं, 14-15 माणसाचं कुटुंब असायचं आणि एवढ्या मोठ्या कुटुंबात तिला सगळ्यांचा स्वयंपाक करताना, दळण करताना तिला माहेरी जायला भेटत नसायचं. पण दिवाळीच्या सणाला, दिवाळीच्या मुळा लेकी असावली, दिवाळीला नागपंचमीला ती मुलगी माहेरी जायची. कडेवर एक पोरग घ्यायची, असं जरा आठवा आठवा, कडेवर एक पोरग घ्यायची, करंगळीला एक पोरग असायचं. चिचोंडी पाटीलून ST मध्ये बसली, मग तिचं माहेराला 50 किलोमीटर, 30 किलोमीटर, 40 किलोमीटर लालपरीनं जायची. गरीब असायची बिचारी, पायामध्ये चपला नसायच्या, गरीबाच्या घरी नांदायला दिलेली असायची. 2-2 वर्ष आईला पाहिलेलं नसायचं, बापाला पाहिलेलं नसायचं. कडेवर एक पोरग, करंगळीला, तुम्ही सगळं डोळ्यासमोर चित्र आणा, हातामध्ये पिशवी असायची बाजाराची. उतरली ना आईला आवडणारी वस्तू त्या पिशवीमध्ये भरायची, बापाला आवडणारी वस्तू घ्यायची आणि चालत चालत निघायची. 4-5 किलोमीटर तिचं घर असायचं गावामध्ये, रस्ता दगडाचा असायचा. चालता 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 तिला ती शाळा दिसायची, वडा दिसायचा, नदी दिसायची. डोंगर लागला की तिला दिसायचं, याच तर डोंगरावर खेळले मी, याच तर शाळेत जात होते मी. बालपण आठवायचं तिला, लहानपण आठवायचं बघा तिला. सासरवाशी असणारी मुलगी माहेरात जाताना तिचे डोळे भरून यायचे. ही माझी शाळा, माझ्या बापाचं शेत आहे, माझा भाऊ आता चौकात उभा असेल, माझी आई बाजारावर बसलेली असेल, माझा बाप तिथं वट्यावर बसलेला असेल. आठवणीनं निघायची, माझ्याकडे बघा, लक्ष द्या. आणि चालता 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 दगडाचा रस्ता असल्यामुळं तिच्या पायाला अशी ठेस लागायची. आणि पायाला ठेस लागली ना, गळा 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 असं अंगठ्यात.
रक्त निघायचं. रक्त निघाल्यावर ती सासूरवाशी मुलगी माहेरात आल्यावर चिंधी बांधत नव्हती, उलट त्या दगडालाच म्हणायची, तुला तर माझा पाय नाही ना लागला बाबा, तू माझ्या माहेरच्या रस्त्याचा दगड आहे, तू माझ्या बापाच्या घराच्या रस्त्याचा दगड आहे. काय मुलीचं प्रेम असायचं बघा, खूप प्रेम करायची. आज माहेराला जाणे झाली झाली उपहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट. खानदेशामध्ये एक बहिणाबाई झाली, त्यांचं नाव बहिणाबाई चौधरी. इतक्या सुंदर ओव्या लिहिल्या त्यांनी, लय सुंदर. त्या म्हणायच्या, आज माहेराला जाणे झाली झाली उपहाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट. माझ्या माहेराच्या वाटे किती लागतील ठेचा, वाटेच्या रे दगडा तुला फुटल कावाच्या. सांगणार आहे बाबा, तुला तर माझा पाय. काय मुलीचं प्रेम असायचं. घरी पोहोचले की बापाचं दर्शन घ्यायची, ऐका, आईला मिठी मारायची, खूप रडायची, सुख दुःख सांगायची. आणि 5 दिवस राहणारी मुलगी 6व्या दिवशी निघाली की आई तिच्या पिशवीमध्ये कांदे भरायची, बटाटे भरायची, साबणाची वडी भरायची. मी आमच्या आईला म्हणायची, असलं काय आणलंय साबणाची वडी? आमची आई म्हणायची, अरे तुझी आजी गरीब आहे बाबा, तिच्याकडे द्यायला काही नाही ना, कांदे देते, बटाटे देते. माझ्या बहिणींनो, जोपर्यंत माहेरात तुमची आई जिवंत आहे तोपर्यंत तुमची पिशवी कधीच रिकामी येणार नाही. कांदे तरी देईल, बटाटे तरी देईल, पण तुमच्या माहेरातली आई जाऊ द्या, तुमची पिशवी कधीच भरणार नाही. जगामध्ये माहेरात जोपर्यंत आई आहे, बाप आहे, तोपर्यंतच जायचं. पुन्हा मुलीनं सावध व्हायचं बरं का. माहेर मुलीला आवडत असतं की नाही? ऐका, तसं देवाचं माहेर म्हणजे भक्त आहेत महाराज. देव दुसरीकडे कुठं जात नाही, भक्ताच्या घरीच जातो. एक दिवस त्या उद्धवाने विचारलं, देवा तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतं? हो देवा, कोण आवडतं तुम्हाला? भगवान म्हटले, मला द्रौपदी आवडते. कोण? द्रौपदी. या द्रौपदीचं नाव घेतलं त्या उद्धवाला जळकी सुटली. तुमच्याकडे आहे का जळकी? आहे इकडे? हा? नाही जळकी? चांगलं गाव आहे. आमच्या बीड जिल्ह्यात तिकडे लय जळकी. रामभाऊला 100 क्विंटल कापूस झाला, श्यामभाऊला तापच झाला. अरे का मग काय, एखाद्यानं बोलेरो घेतली, लागला जळायला. जमीन घेतली, असं जळायचं नाही. कधी कुणाची बरोबरी करायची नाही. गावात एखादा श्रीमंत झाला तर त्याचे पाय कधी ओढायचे नाही. एखादी मुलगी शिकायला लागली तर तिला कमी लेखायचं नाही. लक्षात ठेवा, कधी कुणाची बरोबरी करू नका, ज्याचं त्याचं प्रारब्ध भिन्न भिन्न असतं बरं का. एकाच वर्गात 100 पोरं शिकतात, एखादा कलेक्टर होतो, एखादा चपराशी होतो, एखादा ढोराच्या मागे जातो. आम्ही 100 पोरं होतो पाठाला, त्याच्यातले चौघच कीर्तनकार आहे, बाकीचे 96 कुठं गेले, काही ढोराच्या मागे, कुणी नोकरीला लागले, कुणी चपराशी झाले. ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे म्हणा, भिन्न भिन्न असतं, लक्षात ठेवा. कधी कुणावर जळायचं नाही. उद्धव जळायला लागला, देवाच्या लक्षात आलं 8:30 वाजल्यामुळं, आणि देवाने उद्धवाचा हात धरला. माझ्याकडे बघा, उद्धवाचा हात धरला. जळत याच्यासाठी होता उद्धव, देवाची सख्खी बहीण सुभद्रा आहे आणि मानलेली बहीण द्रौपदी. तुमच्या चिचोंडी पाटील मध्ये सख्या बहिणीचा अधिकार जास्त का मानलेल्या? हा, मानलेल्या? अहो, सख्या बहिणीचा अधिकार आहे. मानलेल्या बहिणीला तुम्ही साडी घेतली काय न घेतली काय ती तक्रार करू शकत नाही. सख्या बहिणीला घेऊ नका, ती आईची जमीन मागते, काढचल अधिकार आहे, लक्षात ठेवा. सख्या बहिणीचा अधिकार आहे पवार सर. देवाच्या मुखाला नाव कोणाचं आहे? द्रौपदीच. जळायला लागला ना ते उद्धव. देवाच्या लक्षात आलं, उद्धवाचा हात धरला. सकाळची वेळ होती, सुभद्रेच्या घरी गेले. सुभद्रा दात घासत होती. एवढ्या सकाळी भगवान येताना पाहिला, तिनं विचारलं, दादा एवढ्या सकाळी का आला? काही नाही म्हटले, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चिचोंडी पाटीलचा सप्ताह सुरू झाला, 4 दिवस झाले तिकडे गेलो होतो, कीर्तनात ऐकत होतो, हजारे महाराजांच्या प्रमाणे माऊलीचा पकावून अक्षय महाराजांच्या चालू आहे, मस्त काय सप्ताह चाललाय महाराज, हो मस्त गोड, आपल्या नगर जिल्ह्यातला एक नंबरचा सप्ताह आहे तुमचा, महाराष्ट्रातले दिग्गज कीर्तनकार येतात, हो छान कीर्तन करतात, वा इतका छान का कशासाठी आलता? काय नाही म्हणजे भूक लागली बघ मला काहीतरी खायला दे. भगवंतानं सुभद्रेला खायला मागितलं, उद्धव बरोबर होता, माझ्याकडे बघा. भगवंतानं खायला मागितल्यावर त्या सुभद्रेनं सांगितलं, दादा मी आताशी दाता घासायले, आंघोळ होणार, मग पूजा करणार, देवच घरी आला ना तर कुणाची पूजा करते, पण लवकर पाहिजे. पाहिजे का? समोरच्या टोपलीमध्ये फळ आहे, दादाने एक फळ घेतलं हातात, तिकडे बघा, सफरचंद घेतलं आणि सफरचंद कापायचं दिलं सोडून बोट घेतलं कापून, बोटातून असं टप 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 रक्त गळायला लागलं. उद्धवाने आवाज दिला, सुभद्रा ताई, हो सुभद्रा ताई, देवाच्या बोटाचं रक्त गळतंय, काहीतरी चिंधी आणा बांधायला. मग सुभद्रा चिंदी सापडे, तळमजला, किचन रूम, बेडरूम, तिचा बंगला काही लहान नाही, आपलेच बंगले लहान नाही. तिथं अर्जुनाची बायको, आपल्याच बायकोला दिल दिवाना, कुछ कुछ होता, रबने बनाय जोडी, हम प्यार करने वाले, धूम, साड्याचे नाव येते. माझं लग्न झालेलं आहे, मला अनुभव आहे. महिन्याला 2 साड्या जर बायको सोडित नाही आपली तर ती अर्जुनाची. आपल्याच बायकोनं कपाट उघडलं, साड्या पडल्या तर मरून जाईल माणूस, एवढ्या साड्या आपल्या बायकोला आहे. ती अर्जुनाची बायको आहे, 15-20 कपाट भरून साड्या तिच्याकडे. हेमंत महाराज ऐका ऐका, इतक्या साड्या आहेत, मग तिनं कपाट गेलीच नाही साडीकडे. मग उद्धवाचा हात धरला, तसंच ते घर सोडलं. धन्य ती बहिणा प्रीतीची ती जगी खरी लाभाविन, चिंदी पाहोनी हरी झाले प्रसन्न, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, भरजरी ग पितांबर दिला फाडून. किती वेळ गायलं मी तर तुम्ही कंटाळणार नाही, ऐकतच राहाल. 9 वाजून केले काय आणि 10 वाजले काय, अशा कितीही कथा सांगता सांगता तुम्ही रंगून जाल. मला एवढंच सांगायचं, स्वतःच्या कपाळाच्या कुंकवाचा विचार नाही केला, देवाच्या बोटाचा विचार केला आणि 2 बोटाची चिंदी तिनं देवाच्या बोटाला बांधली 2 इंचाची. त्या द्रौपदीवर संकट आलं, भर दरबारात दुःशासनाने तिची साडी ओढली, देवानं तिच्यासाठी लाखानं साड्या पुरवल्या. बघा, 2000 दिले की 2 लाख मिळतात, 1000 दिले 1 लाख मिळतात, 5000 दिले 5 लाखाचं उत्पन्न मिळतं. देत चला बरं का, वर्गणी देत चला, पंगत देत चला. तुम्ही म्हणाल तुम्ही देता का? सगळ्या गायक वादकाला विचार, मी देणारा महाराज दरवर्षी 10 लाख रुपये खर्च करतो. यावर्षी तर खूप मोठा कार्यक्रम ठेवलाय, अनाथ मुलांना 5 लाख रुपये दिले. मी गेल्या वर्षी खूप पैसे वाटतो महाराज, म्हणजे सांगू नये पण आता लोक म्हणतात तुम्ही पैशाचं काय करतात म्हणून सांगावं लागतं. लोक पैसे काय लागतात याच्यासाठी लागते. आमचे मदन महाराज बी आणि श्रीमंताकडून घ्यायचे आणि गरीबाचे लग्न लावायचे, हाच परमार्थ आहे महाराज. हो, तुम्ही दिलेले पैसे काय सगळे संसारासाठी नसतात. हो, ते कधीतरी गरीबाच्या, कधीतरी ज्याला आई वडील नाही त्याच्या, अशा अनाथ मुलं ते आजारी महाराज पोरं सांभाळ, त्याच्यात 2-4 पोराची सगळ्याची फीस येत नसते महाराज. सगळे पोरं बाप लई भारी भारी देत नाहीत काही काही, अजिबात नाही. त्यांना विचारा, मागच्या वर्षी 2-4 कोरोनाच्या काळात तर दिलीच नाही काही काही बरं का. मग काय, मग त्यांना जाऊन आणायचं असतं का? माफ करावं लागतं, सोडून द्यावं लागतं. ऐका, जगामध्ये मगाशी मी तुम्हाला ती अब्दुल कलामांची कथा सांगितली, त्या साधूला तुमच्यासारखे कोणीतरी पैसे दिले असतील तेच कामी आले ना, ते काय कमाला थोडी गेले होते कुठं. एखाद्या साधूच्या पाया पडून तुम्ही 100 रुपये दिले तेच कामी येत असतात. ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा रे मायबाप. एक एक 2 बोटाची चिंदी तिनं देवाच्या बोटाला बांधली, लाखो साड्या देवाने तिला पुरवल्या. दरबार विचार करायचा, साडी बीच नारी है की नारी ही साडी है. सगळ्या कौरवानं ओढली पण साडी संपली नाही. कारण काय? भाविकाची आवडे देवा, एवढं कानाने
भाविकाचे आवडे, भाविकाचे आवडे.
तरी तरी.
वा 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 देवीदास महाराज, वा हजारी महाराज, वा अक्षय महाराज, वा माऊली महाराज, काय गोड गायक वादक आहे. निळोबाराय म्हटले तेच सांगतो, तुम्ही द्रौपदी सारखं बना, भाविकाची आवडी देवा. तुम्ही भरतासारखं बना, भाविकाची आवडी देवा. तुम्ही शबरीसारखं बना, भाविकाची आवडी देवा. तुम्ही ज्या ज्या सगळ्या संतांच्या कथा मी तुम्हाला सांगत आलो, असं तुम्ही झालात की देव धावतच येतो बुवा. करी सेवा निजप्रीती, पण त्याच्याशी नातं जोडावं लागतं. तुम्ही म्हणाल मग महाराज आम्ही का भाविक होत नाही? आपण नातं जोडलं नाही ना. सोमवारी वेगळंच, मंगळवारी वेगळंच, बुधवारी वेगळंच, आपलं बदलतं ना. महिन्याला देव बदलायला लागला. 2-4 वर्षातून एखादा देव, आता खाटूश्याम आलेत सध्या, म्हणजे ते देव नाही असं म्हणायचं नाही मला, पण लगेच बदलतात, सगळं सोडून तिकडच जातात लोक. 2-4 वर्षांनी पुन्हा एखादा चालले तिकडे, पुन्हा असं बदलत राहतात. आपलं तसं नाही. तुकाराम महाराज म्हटले आमचं तसं नाही. पतिव्रते जैसा भरतार प्रमा. काय शब्द लागले पाहिजे होय, हे वारकऱ्याला लागले पाहिजे हे शब्द. अरे आपण वारकरी आहेत, आपल्याला पांडुरंग सोडून कोणताच देव आवडला नाही पाहिजे. का पतिव्रता पत्नीचं नातं जोडा जरा, नाही तर लय अवघड झालंय. खिशाला बिल्ला वेगळाच, पेनावर अमकाच बाबा, घरात फोटो आमच्या बाबाचा. अरे अरे लई बाबा लोक झाले हो. बाबा लोकांच्या नादी लागू नका, ज्ञानेश्वरीच्या नादी लागा, गाथ्याच्या नादी लागा. हे लोक फसवतात मग तुम्हाला. तुम्हीच पुन्हा तक्रार करता बाबांनी फसवलं. बाबाच्या काय नादी लाग, ज्ञानेश्वरी बघ ना, गाथा बघा, हरिपाठ बघा, काय एवढे ग्रंथ आहेत आपल्याकडे, तुम्ही कुणाच्याही नादी लागता. माझे तळपाय तुम्हाला रागील माझं, पण बिंबेच्या देठापासून विनंती तुम्हाला, लोक फसवतील बरं तुम्हाला, सावधान. सोशल मीडियापासून जरा सावधान. लोक फसवण्यासाठीच आलेले असतात. जाहिरात म्हणजे फसवणं असतं. आ फॅरन लवलीने कुणी गोरं झाले का आता? जाहिरात किती आहे? कोणत्या तेलाने केस आले सांगा मला. गेलेत उलट सगळे. कोणत्या शॅम्पूने केस आले? जाहिरात किती? पॅन्टीन काय शॅम्पू, काय जाहिरात मला. जेवढी जास्त जाहिरात समजायचं आपलं वयाला गेलं सगळं. 10 वर्ष झाले माझी बायको फॅरन लवली, अजून गोरी नाही मला, म्हणजे एवढी काळी नाही. तुम्ही लगेच माझ्याकडे बघू नका असं, मला एवढंच सांगायचं. तुम्ही जाहिरात फसवतात लोक तुम्हाला. माझी प्रार्थना आहे, ज्ञानेश्वरी, गाथा, हरिपाठ याच्याकडे बघा. सावता महाराजाचं मंदिर किती गोड आहे आपल्या गावाला. सेना महाराज आहेत, नामदेवराय आहेत, सगळ्या समाजाच्या संतांची मंदिर आहेत चिचोंडीला. वा सगळ्या गावानं. आणि अध्यात्मातलं गाव आहे. बबन महाराज बैरवाल परंपरेतलं गाव आहे, कड्या आपल्या मदन महाराज बिहानी यांच्या परंपरेतलं गाव आहे. इतकं छान सप्ताह करता मग माझं घरी घेऊन नातं जोडा. आणि एक वाक्य सांगतो, नातं जोडताना पत्नीत्वाचं जोडा, आईचं जोडू नका, भावाचं जोडू नका, अजिबात जोडू, पत्नीचं नातं जोडायचं. अंगावरची कातडी काढली पोरांनो शंभू बाळाची. आता 1-2 दिवसापूर्वी वडूला कीर्तन केलं बरं का.
वडू, वडू म्हणजे तुळापूर, पुणे जिल्ह्यात. त्या वडूच्या तुळापूरच्या तिथं त्या सगळ्या तरुणांनी माझं कीर्तन घेतलं होतं अण्णा. तर त्या कीर्तनात तिथं ते सगळे पोरं मला सांगायला आले की बाबा 8 महिन्यापूर्वी इथं संभाजी महाराजाला ज्या साखळदंडानं बांधलं होतं का, ते साखळदंड सापडले आणि ते 10 माणसाला हलत नाही. हा जेसीपी आणावं लागला आणि जेसीपी न उचलावं लागले ते. असे साखळदंड शंभू बाळाच्या हाताला बांधले होते. हात किती मजबूत असेल हात, कल्पना करा. 41 दिवस साखळदंडामध्ये जकडून ठेवलं होतं राजानं. काय नातं जोडलं हो पोरांनो. अंगावरची कातडी काढली तरी हुस नाही, हा नाही, कसलंच काही नाही. जगदंब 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 एवढाच आवाज येत होता. सांगू द्या रे तरुणांनो, घरी घेऊन जा. अक्रूर महाराज साखरेचं कीर्तन हे, युट्यूबला नाव टाका माझं. 200 कीर्तन आहे, डायरीमध्ये जागा नाही माझ्या. तुमचं कीर्तन करून मला उदगीरला जायचं. रोज 2 कीर्तन करतो, रोज 2 कीर्तन, 1000 किलोमीटर फिरतो. रोजच्या कीर्तनात सांगतो, तप्त सळया केल्या रे, तप्त सळया, त्या सळया डोळ्यामध्ये घातल्या रे. ज्या डोळ्यानं स्वराज्य पाहिलं, ज्या डोळ्यानं आबासाहेब पाहिले, ज्या डोळ्यानं तुळजापूर पाहिलं, ज्या डोळ्यानं हिंदू धर्म पाहिला, त्या डोळ्यामध्ये खुपण्या
जय
करतो. हिंडे तया मागे पुढे, त्याच्या मागे उभा राहतो. प्रमाण आहे. राष्ट्रावर अफजल खान नावाचं एक संकट आलं होतं आणि अफजल खान ज्यावेळेला आला त्यावेळेला 10,000 घोडदळ घेऊन आलता पोरांना. 12,000 पायदल, 200 उंट, 200 हत्ती. 1 मिनिट राहिला आपला. 9ला माझ्याकडे बघा, 9ला म्हणजे 9ला संपवतो, इकडे बघा. 10,000 घोडदळ, 12,000 पायदल, 200 उंट, 200 हत्ती आले होते. आणि असा लवाजमा घेऊन तुळजापूरच्या मंदिरात खानाचा पहिला मुक्काम पडला होता. आणि त्यानं विचारलं होतं भास्कर कुलकर्णीला, भास्कर हे कोणसा भगवान आहे? म्हणजे तुळजापूरची भवानी माता आहे, ही हिंदूची कुलस्वामिनी आहे, हिला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणत्याच घरात वरण आणि पुरण शिजत नाही. शब्द ऐकला आणि त्यांनी छन्नी आणि हातोडा घेतला आणि भवानी मातेच्या अंगावरती धावून गेला.
ऐका, तुकडे तुकडे केले भवानी मातेचे, अरे ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या रे. ऐका ऐका, भवानी माता फोडली, गाय कापली मंदिरात आणि त्या रक्तामध्ये असा थाय थाय नाचला. ऐका रे, वाऱ्यासारखी बातमी गेली शिवाजी महाराजाच्या कानावर, कोणीतरी खान आमच्या भवानी मातेला फोडतो. महाराजांनी आई साहेबांना आलिंगन दिलं, हंबरडा फोडून महाराज रडले. रात्रंदिवस एकच विचार करायचे, खान खान खान. आणि पहाट पहाट एक दिवस राजांना झोप लागली आणि पहाटच्या स्वप्नामध्ये तुळजा भवानी माता प्रगट झाली. उठ शिवबा, उठ शिवबा, उठ शिवबा, मला तुझ्याकडून 32.
चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, या सप्ताहामधील आजची कीर्तन सेवा यांनी अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी आपल्याला ज्ञान देण्याचं काम केलं, त्याबद्दल मी श्री संत सावता महाराज सप्ताह समितीच्या वतीने, चिचोंडी पाटील ग्रामस्थांच्या वतीने सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून महाराजांचं स्वागत करावं अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि या ठिकाणी ग्रामस्थाच्या वतीने, सप्ताह कमिटीच्या वतीने या ठिकाणी महाराजांचा सन्मान माजी सरपंच दीपकजी चौधरी, माजी सरपंच मनोजजी कोकाटे आणि विद्यमान सरपंच शरद भाऊ पवार यांनी या ठिकाणी यांचा सन्मान करावा अशी मी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी बाहेरगावची भरपूर मंडळी आलेली आहे, परंतु साखरे महाराजांचं ज्यांचं प्रेम आहे असे आमच्या मार्केट कमिटीचे माजी उपसभापती सन्माननीय रेवंतजी चौबे या ठिकाणी आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी कमिटीच्या वतीने सुरेशजी तनपुरे यांनी करावा. चौबे साहेबांच्या वडिलांचं या ठिकाणी त्यांचा सन्मान, तसेच त्यांच्याच गावाला आलेले चेअरमन काशीनाथ पाटील चौबे यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे, यांनी करावा. या ठिकाणी आजचे नित्याचे कार्यक्रम पारायण, काकडा भजन, विष्णू सहस्रनाम, हरिपाठ सर्व कार्यक्रम आज वेळेप्रमाणे झाले. तसेच आजचे प्रवचन होतं जे आपल्या पारायणाचं व्यासपीठ चालवितात असे आपल्याच गावचं भूषण असणारे हरिभक्तपरायण उज्ज्वलताई ठोंबरे यांचे प्रवचन होते.
त्यानंतर सकाळचा नाश्ता रामभाऊ सावराम देवकर यांचा होता. दुपारची पंगत अजय बाजीराव हजारे यांची होती. आजची वाढण्याची व्यवस्था भैरवनाथ मित्रमंडळ, साई ग्रुप मित्रमंडळ, साम्राज्य प्रतिष्ठान, विकास तरुण मंडळ, स्फूर्ती प्रतिष्ठान आणि सकल हिंदू समाज या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी वाढण्याची व्यवस्था आजची करायची. हरिभक्त परायण वाळके महाराज यांचा सन्मान या ठिकाणी माझ्याकडून चुकून राहिलेला आहे, तरी साखरे महाराजांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी सन्मान आहे, त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. या महाराज. आता आरतीसाठी या ठिकाणी सगळ्यांनी उभा राहायचे. ज्यांची पंगत आहे त्यांनी आरतीसाठी मंदिरामध्ये जायचं.
जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान शरणे.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.